पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा तिसरा शपथविधी पार पडला. पंडित नेहरू नंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा मानही मोदींना मिळालेला आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील सहा खासदारांचा समावेश आहे. या सहा खासदारांमध्ये एक नाव नेहमीच मंत्रिपदासाठी पुढे असतं, ते म्हणजे ramdas athawale. सरकार कोणाचंही येवो, आठवलेंची सीट मात्र पक्की असते. मोदी आठवलेंना मंत्रिमंडळात का घेतात, भाजपला आठवलेंचा कसा फायदा होतो, हे सगळं आपण सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, राजकारणात काही व्यक्ती अशा असतात की ते सत्तेत असोत किंवा नसोत, त्यांच्या राजकीय पक्षांची व्याप्ती लहान असो या त्यांच्या राजकारणाला मर्यादा असोत, पण या व्यक्तींच्या उल्लेखाशिवाय राजकारणाचे वर्तुळ पूर्ण होऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात अशाच एका दुव्याची भूमिका पार पाडणारे नेते म्हणजे खासदार ramdas athawale. भारतीय रिपब्लिकन पक्षाचे म्हणजेच आर पी आयचे सर्वेसर्वा आणि एक खासदार या दोन्ही गोष्टी सोडल्या तर ramdas athawale यांच्या भोवती स्वतःचे असे एक वेगळे वलय आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ते कायम चर्चेचा विषय ठरताना दिसतात. ramdas athawale यांची राजकीय भूमिका, कविता आणि फॅशन स्टेटमेंट कायम चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. कोण आहे ramdas athawale ते एकदा समजून घेऊया. ramdas athawale यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी सांगली जिल्ह्यातील अगलगाव येथे झाला. ramdas आठवलेंच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरपले. त्यानंतर आई हौसाबाई यांनी कबाड कष्ट करून त्यांना वाढवले. ramdas athawale यांचे प्राथमिक शिक्षण तासगावच्या ढोलेवाडी येथे पूर्ण झाले. पुढील शिक्षणासाठी ramdas athawale मुंबईत आपल्या काकांकडे राहायला आले. शालेय शिक्षण पूर्ण करून महाविद्यालयात गेल्यानंतर ramdas athawale वडाळ्याच्या सिद्धार्थ वसतिगृहात राहायला गेले. या ठिकाणी त्यांची खऱ्या अर्थाने राजकीय आणि सामाजिक जडणघडण झाली. या काळात मुंबईत हे वसतिगृह गोरगरिबांचे आश्रयस्थान होते. येथे चळवळीविषयी खूप चर्चा होत असत. या ठिकाणी आल्यानंतर ramdas athawale पुरोगामी आणि दलित चळवळीत अनेक मान्यवरांची भाषणे आणि व्याख्याने ऐकण्यासाठी जात असत. हळूहळू लोकांशी संपर्क वाढत होता. प्राध्यापक अरुण कांबळे यांचे त्यांना वैचारिक पाठबळ मिळाले. एकोणीसशे बहात्तर मध्ये दलित पॅन्थरची स्थापना झाल्यानंतर ramdas athawale या संघटनेत सहभागी झाले. या चळवळीच्या माध्यमातून ramdas athawale यांनी संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला. नुकताच राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात मोदींच्या तिसऱ्या सरकारचा शपथविधी पार पाडला. या सोहळ्याला जगभरातून पाहुणे आले होते. मोदींच्या मंत्रिमंडळात बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांचा समावेश होता. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव, मुरलीधर मोहोळ आणि ramdas athawale यांचा समावेश करण्यात आला आहे. ramdas athawale यांनी सलग तिसऱ्यांदा मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे.
आता ramdas athawaleंना पुन्हा सामाजिक न्याय खाते देण्यात आलेले आहे. दोन हजार चौदा पासून ramdas athawale हे मोदींच्या मंत्रिमंडळात आहेत. विशेष म्हणजे दोन हजार चौदा पासून आठवलेंचा एकही खासदार लोकसभेत निवडून गेलेला नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विधानसभेत देखील त्यांचा एकही आमदार नाही. आठवले हे स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत. येणाऱ्या एप्रिल दोन हजार सव्वीस ला आठवलेंचा खासदार पदाचा कार्यकाळ संपतोय. त्यामुळे दोन हजार सव्वीस पर्यंत तरी आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असणार आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे यांचे सात खासदार असताना त्यांना केवळ एक राज्यमंत्रीपद दिलं गेलं, तर दुसरीकडे आठवलेंना मात्र एकही खासदार नसताना मंत्रीपद करण्यात आलं. त्यामुळे अनेक प्रश्न विचारला जातो की मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आठवलेंचं स्थान पक्क कसं असतं? हे समजून घेण्यासाठी आपल्याला मोदींचं स्पेशल इंजिनिअरिंग समजून घ्यावं लागेल. ramdas athawale या आधी मुंबई आणि पंढरपूरमधून लोकसभेत निवडून गेले आहेत. दलित पॅन्थर संघटनेत ramdas athawale महत्त्वाचे नेते होते. सत्तरच्या दशकामध्ये दलित पॅन्थरची भल्या भल्यांना धडकी भरली होती. जिथे कुठे दलितांवरती अन्याय होत असे, दलित पॅन्थर तेथे अन्यायाला वाचा फोडत होती. दलित पॅन्थरचा मोठा झंझावत होता. अशा दलित पॅन्थरमधून आठवलेंचा चेहरा पुढे आला. आठवले पुढे खासदार झाले. कधी काँग्रेस तर कधी भाजपाच्या जवळचं राजकारण त्यांनी केलं आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात, आठवले मोदींसाठी दलितांचा एक सिम्बॉल चेहरा आहे. महाराष्ट्रात भाजपाला मोठा दलित चेहरा मिळू शकला नाही. आठवलेंना अजूनही महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मास फॉलोईंग आहे. त्यामुळे भाजप त्यांना सोबत ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यांच्या मतांचा किती फायदा होतो हा जरी संशोधनाचा भाग असला तरी एक सिम्बॉल म्हणून आठवलेंना सोबत ठेवणं भाजपाला गरजेचं वाटतं. असं असलं तरी भाजपाला आठवलेंचा हवा तितका फायदा घेता आला नाही. ते केवळ सिम्बॉल पुरते मर्यादित राहिलेले आहेत. विरोधक एकीकडे संविधान बदलाचं नॅरेटिव्ह सेट करत असताना आठवल्यांचा उपयोग त्या विरोधात त्यांना करता आला नाही. यंदाच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये मोदींच्या सभांमध्ये आठवले भाषण करताना दिसून आले. खरं तर शिर्डीची जागा ही आठवल्यांना हवी होती, ती त्यांना मिळाली नाही. तर दुसरीकडे राज्यमंत्री पद नाही तर कॅबिनेट मंत्रीपद आठवल्यांना हवं होतं, परंतु ते देखील त्यांना मिळू शकलं नाही. असं असलं तरी आठवल्यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री पदावर काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज ramdas athawale यांच्याकडे केंद्रीय मंत्रीपद आणि त्या अनुषंगाने आलेले राजकीय ग्लॅमर असले तरी त्यांचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. लहानपणापासून जगण्यासाठीचा संघर्ष, आंबेडकरी चळवळीत झोकून देऊन केलेले काम, वाहत्या वाऱ्याची दिशा ओळखून दाखवलेले राजकीय चातुर्य आणि या सगळ्यांशी जुळून घेण्याच्या वृत्तीमुळे ramdas athawale आजही महाराष्ट्राच्या राजकारणात आपले स्थान टिकून आहेत. आता आठवलेंची ही तिसरी कारकीर्द कशी असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.
उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.